पिंपरी पोलीस स्टेशनमध्ये विदेशी नागरिकांविरोधात गुन्हा दाखल. पिंपरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा क्रमांक 374/2025, भारतीय न्यायसंहिता 299, 3, 5 सह विदेशी नागरिक कायदा कलम 14 BC अन्वये फिर्यादी सनी बन्सीलाल दनानी, वय 27 वर्ष, जात सिंधी, राहणार ब्लॉक C 17, Vaishnavi मंदिराजवळ, पिंपरी, पुणे यांनी आरोपी क्रमांक 1 शेफर जाविन जाकोब, वय 41, कॅलिफोर्निया, अमेरिका, सध्या राहणार माय होम बिल्डिंग A 204, मुकाई चौकाजवळ, पुणे. आरोपी क्रमांक 2 स्टीवन विजय कदम, वय 46 वर्ष, राहणार फ्लॅट नंबर 501, रायसोनी सोसायटी, उद्यमनगर, अजमेरा, पिंपरी, पुणे. आरोपी क्रमांक 3 विधी संघर्षित बालक. आरोपी क्रमांक 1 व 2 यांना अटक करण्यात आली आहे. विधी संघर्षग्रस्त बालक यास त्याच्या आईच्या ताब्यात देण्यात आले आहे. वरील घटना दिनांक 27/7/2025 रोजी 11:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादीच्या राहत्या घरी घडली आहे. यातील घटना तारीख, वेळ व ठिकाण यातील आरोपी यांनी फिर्यादी यांना ख्रिश्चन धर्मात प्रवेश केल्यास तुम्हाला सुख, शांती, संपत्ती तसेच मानसिक स्वास्थ्य मिळेल. या विश्वात केवळ प्रभू येशूच देव आहे. इतर देव व धर्म हे केवळ कथा आहेत. इतर देवी देवतांना तुम्ही न मानता येशूला देव माना. धर्म परिवर्तन केल्यास तुम्हाला भविष्यात आर्थिक सहाय्य करू असे बोलून फिर्यादीवर दबाव आणून फिर्यादीच्या धर्माचा व धार्मिक श्रद्धेचा अपमान करून फिर्यादीच्या धार्मिक भावना दुखावल्या आहेत. अशा आशयाच्या तक्रारीवरून गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तरी पुढील तपास विजयानंद पाटील, पोलीस निरीक्षक हे करत आहेत.
सर, धर्मांतर प्रकरणात एका परदेशी नागरिकास अटक करण्यात आली, गुन्हा नोंद झाला. काय प्रकार आहे?
काल सकाळी 11:30च्या दरम्यानची ही घटना आहे. यामध्ये फिर्यादी सनी बन्सीलाल दनानी, जो पिंपरी गावामध्ये राहणार आहे, त्यांनी आम्हाला इन्फॉर्मेशन दिली की एक तीन नागरिक त्याच्या घरी जो आले होते आणि त्यांनी एक PDF दाखवली त्यांना आणि त्यांनी सांगितलं की आम्ही ख्रिश्चन धर्मप्रसारक आहोत, केवळ प्रभू येशू हेच एकमेव देव आहेत, इतर देव अस्तित्वात नाही आहेत आणि तुम्ही धार्मिक परिवर्तन केल्यावरती तुम्हाला आम्ही भविष्यात आर्थिक सहाय्य करू, अशा स्वरूपाचं कथन केल्याने हा फिर्यादी आमच्याकडे अप्रोच झाला. हे जे तीन धार्मिक प्रसार करणारे नागरिक आहेत, त्यापैकी एक ज्युवेनाईल मुलगा आहे, विधी संघर्षित बालक आहे आणि एक जो आहे स्कॅफर जेविन जेकब, हा कॅलिफोर्निया, अमेरिका इथला नागरिक आहे, अमेरिकन सिटीझन आहे आणि त्याचप्रकारे स्टीवन विजय कदम हा आपला पिंपरी गावामध्ये अजमेरा कॉलनीमध्ये राहणारी इसम.
अशा तीन लोकांना आम्ही ताब्यात घेतलं आहे आणि त्यांच्यावरती भारतीय न्यायसंहिता कलम 299, त्याचप्रमाणे फॉरेन ॲक्ट सेक्शन 14C आणि 14B या अन्वये आम्ही गुन्हा दाखल केला आहे. आता पुढील कारवाई चालू आहे.
हा परदेशी नागरिक भारतात कधीपासून आला होता आणि कशा प्रकारे तो हे कार्यक्रम?
सर, तो किती कुठं राहत होता?
हा परदेशी नागरिक जो आहे तो मुकाई कॉलनी रावेतमध्ये सुद्धा राहत होता. माय होम बिल्डिंग एक अपार्टमेंट आहे रावेतच्या हद्दीमध्ये, तिथे राहत होता. हा सध्या बिझनेस विजामध्ये आलेला आहे आणि प्राथमिक माहिती अशी आहे की तो वेळोवेळी विजा घेऊन 2016पासून 7 ते 8 वेळा भारतात येऊन गेलेला आहे. इथे दीर्घकालासाठी वास्तव्य केलेलं आहे. त्याचा आम्ही आता इमिग्रेशनकडनं डाटा घेऊन तपापास करत
सर, त्यांच्या विरुद्ध काय काय कलम लावले गेले?
आहोत. भारतीय न्यायसंहितेचं कलम 299 जे आहे त्याच्यामध्ये धार्मिक भावनांचा अपमान करणे, धार्मिक भावना दुखावणे या पद्धतीचं आहे. त्याचप्रमाणे त्यांनी विजाच्या तरतुदीचा भंग केल्याचं प्रथम दर्शन दिसतं आहे. त्यामुळे आम्ही फॉरेनर ॲक्टसुद्धा त्याच्यामध्ये सेक्शन लावलेले आहे.
असे प्रकार वारंवार घडतात, त्या नागरिकांना काय आवाहन करतात?
नागरिकांना आव्हान एवढंच आहे की नागरिकांनी कुठल्याही परिस्थितीत कायदा हातात घेऊ नये. असं कुठली घटना निदर्शनास आल्यास पोलिसांना कळवावं. पोलीस कायदेशीर कारवाई करण्यास सक्षम आहेत.